मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या महत्त्वाच्या घडामोडी सादर. नव्या कामगार कायद्यामुळे पीएफ वाढणार, नियमित समान वेतन लागू होणार. बातमी सविस्तर. केंद्र सरकारनं 3 दशक जुने कामगार कायदे रद्द करून चार नवीन कामगार कायदे शनिवारपासून लागू केले. यामुळे कर्मचाऱ्यांच्या पीएफ आणि ग्रॅच्युइटीमध्ये मोठे बदल होणार असून कर्मचाऱ्यांच्या हातात येणार पगारावर भार येण्याची शक्यता. नवीन कामगार कायद्यानुसार कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन त्यांच्या एकूण सीटीसी किमान 50% सरकार अधिसूचित करेल. याचा थेट परिणाम पीएफ आणि ग्रॅच्युइटीवर होईल. मूळ पगारात वाढ केल्यानं पीएफ आणि ग्रॅच्युइटी योगदान वाढेल, परंतु कर्मचाऱ्यांच्या हातात येणारा पगार हा समान असला पाहिजे. केंद्र सरकारने 30 वर्ष जुने 29 कामगार कायदे रद्द करून त्याजागी फक्त चार कामगार करण्यात आले आहेत. या नवीन कामगार कायद्याचा कामगारांच्या पगारावर देखील परिणाम होणार आहे. कामगार कायद्यातील नवीन तरतुदीनुसार कर्मचाऱ्यांना त्यांच्या पगाराच्या किमान 50% रक्कम हे मूळ वेतन म्हणून द्यावे लागणार आहे. हा नियम कोड ऑफ वेजेस अंतर्गत लागू केला आहे. याचाच अर्थ असा की पीएफ आणि ग्रॅच्युइटीमध्ये पैसे वाढणार आहेत, परंतु कामगारांच्या हातात येणारा पगार घटणार आहे. पीएफ आणि ग्रॅच्युइटी मूळ पगारावर मोजली जाते. जेव्हा मूळ पगार वाढतो तेव्हा कर्मचारी आणि कंपनीचे पीएफ आणि ग्रॅच्युइटीमध्ये योगदान वाढते. यामुळे निवृत्तीसाठी जमा होणारी रक्कम वाढणार, परंतु कामगारांच्या हातात येणार पगार कमी कमी होऊ शकतो. केंद्र सरकारचा हा नियम शनिवारपासून लागू झाला आहे, परंतु 45 दिवसांत याबाबत नियम जाहीर करेल. त्यानंतर कंपन्यांना या नियमांचे पालन करावे लागणार आहे. यानंतर पगाराच्या रचनेत बदल करावे लागतील. कंपन्या मूळ पगार कमी ठेवतात आणि भत्ते वाढवतात. यामुळे पीएफ आणि ग्रॅच्युइटीमधील योगदान कमी व्हायचे. यामुळे आता सरकारने सीटीसीचा अर्धा भाग मूळ पगार असला पाहिजे असा नियम लागू केला आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.